Audio Jungle.
नाही, ही त्यांची भाषाच आहे ना, कडी निंदा करते हैं, आगे क्या. आणि मंत्री जे आता पेटवा पेटवी करत आहेत ना, तुम्हाला सांगतो, जे जे मंत्री जे कोणी असतील, मग ते उपमुख्यमंत्री स्वतः असतील ज्यांना 2 वर्ष घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून पाहिलेलं आहे, कळत काही नाही म्हणून दंगली घडवायच्या, येत काही नाही म्हणून दंगली घडवायचा, हे त्यांचं ब्रीदवाक्य.
सर, अरविंद सावंत असं म्हणतात की कोणाला तरी मुख्यमंत्री होता आलं नाही म्हणून अशा प्रकारच्या दंगली ज्या आहेत त्या घडतात का, असा सवाल अरविंद सावंत उपस्थित करतात.
असूही शकतो.
कुठेतरी ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न हे मंत्र्यांकडूनच कुठे होतो?
कोणाची खबरों को छुपाने के लिए कबर की बात हो रही है. स्टेट इंटरवीन नहीं कर रहा है इतना मैं जानता हूं, और स्टेट को किसी कोई एलिमेंट है स्टेट में जो ये दंगे पसंद करते हैं, लेकिन इसमें मरता है वो आम आदमी मरता है. तकलीफ आम आदमी को होती है, नागरिकों को होती है. अगर आप देखें तो सारे के सारे भाजपा के मंत्री लीजिए या नेतागण लीजिए, उनके बच्चे जो है सारे परदेश में पढ़ रहे हैं या व्यवसाय कर रहे हैं. क्यों ना हमारे युवा वैसे कर सकते हैं? उनको तो यही फंसाया जा रहा है कि आज आप आंदोलन करो, आज इसके सामने नाचो, आज उस पर पत्थर फेंको, लेकिन कोई भी बात शिक्षण की नहीं कर रहे, स्वास्थ्य व्यवस्था की कर रहे.
टी राजा से लेके जितने भी नेता हैं, खासतौर पर नितेश राणे और तमाम लोगों के बयान आपने सुने होंगे और खासतौर पर जब पिछले एक महीने का सेशन है, इसी सेशन के दौरान औरंगजेब के बारे में ज्यादा चर्चा हुई है बजाय कि
सारे के सारे लोग ये 300, 440 साल, 50 साल पुरानी बातें बात कर रहे हैं. सरकार उन्हीं के हाथों में. अगर कबर को खोदना है, कबर को तोड़ देना है, तो प्रधानमंत्री महोदय फोन लगा सकते हैं, एएसआई को आदेश दे सकते हैं. लेकिन ये ना करते हुए ये सारी नौटंकी मूवमेंट करनी है उनको, ताकि अपनी बात चलती रहे और देश की जो किसानों की बात है, महिलाओं की बात है, युवाओं की बात है, आम नागरिक की जो पीड़ित है, जो त्रस्त है, उनकी बातें उन्हें ना सुनाई दे.
ती घडवून आणली का पेटवली, काय नेमकं?
मला वाटतं एक महत्वाचं आहे की ज्या शहराबद्दल आपण बोलत आहोत त्याच शहरामधून राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. साधारणपणे जेव्हा ही पेटवापेटवी होत होती किंवा जे काही वातावरण तंग होत होतं, आज मी काही आपल्याच चॅनल पाहत होतो, पोलिसांना सतत फोन करत होते तिकडचे स्थानिक रहिवासी, पण तेच रहिवासी बोलतात पोलीस उशीर आले. असो जे काही असेल, पण जेव्हा अशा काही घटना घडतात, ठिणगी जेव्हा पडते, तेव्हा हे सगळे इंटेलिजन्स रिपोर्ट्स सगळे मुख्यमंत्र्यांकडे येणं गरजेचं असतं. आपण पाहतोय वारंवार या महाराष्ट्रामध्ये हे सरकार बनल्यानंतर, मग ते बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, अनेक गोष्टी झालेल्या आहेत जिथे कधी ना कधीतरी तो फोटो एखादा लीक होतो, नंतर काहीतरी गोष्टी मीडियामध्ये येतात. पण मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला हे कळतंय का? त्यांच्या इंटेलिजन्सची काही यंत्रणा आहे त्यांना कळतंय का? हा एक प्रमुख प्रश्न झालेला आहे. आज आपण पाहतोय कदाचित जे लावालाव्या करतायत, पेटवापेटवी करतायत, मग मंत्रिमंडळातून काही लोक असतील, आज कधी नाही ते गंमत आम्ही पाहिली की मुख्यमंत्र्यानंतर एक उपमुख्यमंत्री ज्यांची इन्सिक्युरिटी एवढी आहे, कार्यक्षम तर नाहीच आहेत जसे मुख्यमंत्री नाही आहेत, पण कुठे ना कुठेतरी अजून ठिणगी पाडायची, आपण किती मोठे आहोत, आपलं किती वाचन आहे, जे काही नाही आहे ते दाखवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांना बोललेत. पण हे जरी असलं तरी आज कदाचित हा प्रयत्न असेल भाजपचा की महाराष्ट्राचं मणिपूर करायचा, पेटवत ठेवायचं आणि मग जे काही थोडेफार उद्योगधंदे महाराष्ट्रात येऊ इच्छित आहेत, जी काही गुंतवणूक महाराष्ट्रात येऊ इच्छित आहे, ही देखील पाठवायची, ती गुजरातला पाठवायची. कारण एकंदर आपण पाहतो भाजपचं मॉडेल सगळीकडे एकच असतं, जिथे शासन त्यांच्या हाती लागत नाही, प्रशासन त्यांना जमत नाही किंवा साधारणपणे सरकार चालवणं जमत नाही, तिथे दंगली घडवायची आणि लोकांना त्याच्यात व्यस्त ठेवायचं. आज देशात जे प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल, सेन्सेक्स असेल, निफ्टी मला वाटतं 28 वर्षात नाही तसा पडलेला आहे. महाराष्ट्रात आपण पाहतोय प्रत्येक शहरात, आज मुंबईत देखील आम्ही मुंबईचे आमदार म्हणून काही चर्चा करत होतो, पाण्याची कमतरता प्रत्येक घरात जाणवते. पण आपल्याला ह्याच्यात कुठेही चटका बसू नये, सरकारला चटका बसू नये म्हणून काय करायचं तर 325 वर्षापूर्वी काय घडलं त्याच्यावर भांडत ठेवायचं. मी काल जे बोललो तेच आज म्हणेन की मैं कब से कह रहा हूं, और ये तो बातें बढ़ती जाएगी.
मैं उनकी स्पष्ट।
जैसे ही अभी अगर आप देखें तो अर्बन लोकल बॉडी की चुनाव नजदीक आएंगे तो उनकी ए टीम, बी टीम, दूसरे राज्यों से बी टीम, बहुत सारी एक्टिवेट की जाएगी.
आदित्य, जिस कल बजरंग दल का प्रोटेस्ट था, विश्व हिंदू परिषद प्रोटेस्ट था और महाराष्ट्र था, पुलिस का बंदोबस्त था, तो आपको लगता है कि ये जो लाइफ है
नहीं, मैं तो कहता हूं ये प्रोटेस्ट के बदले जाओ, कबर को तोड़ दो, लेकिन भाजपा के नेताओं के जो बच्चे परदेश में पढ़ रहे हैं या व्यवसाय कर रहे हैं उनको उस प्रोटेस्ट में आगे रखो, क्योंकि केसेस होने वाले हैं वो हमारे युवाओं पे होने वाले हैं. भड़का भड़की जो हो रही है वो हमारे युवाओं में हो रही है. ये इनके बच्चे सारे जो है परदेश में मजा कर रहे हैं. और एक बात, और एक बात, और एक बात, और एक बात, इसमें प्रोटेस्ट की जरूरत ही नहीं है. ये सारा मामला प्रधानमंत्री महोदय के हाथों में है. एएसआई को आदेश दे और कबर को निकाल दे, एक दिन में मामला खत्म हो सकता है. सरकार की फेलियर है, इंटेलिजेंस को क्यों ब्लेम करें हम? Thank you.
त्या संदर्भात काही वेळापूर्वी म्हणजे दंगल घडण्याआधी मोठ्या प्रमाणात अफवा देखील पसरवण्यात आल्या होता.
बघा, हे सगळं जेव्हा होत असतं तेव्हा इंटेलिजन्स यंत्रणा, होम डिपार्टमेंट, मुख्यमंत्री कार्यालय कुठे होतं? हे तर मुख्यमंत्र्यांच्याच शहरामध्ये आहे ना. मग हे सगळं होत असताना जी जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षिततेची आणि अशी कुठे दंगल घडू नये म्हणून, कुठेही अफवा पसरू नये म्हणून, ठीक आहे, ते सगळं झाल्यानंतर तुम्ही हाऊसमध्ये स्टेटमेंट करता, तुमच्यानंतर उपमुख्यमंत्री बोलतात अजून पेटवापेटवी करायला, हे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला सरकार चालवता येत नाही म्हणून दंगल घडू द्यायची हे किती योग्य आहे?
आदित्यजी, आज लोकसभेत भाजपचे खासदार संजय कोहळे यांनी
नरेंद्र मोदी यांची तुलना शिवाजी महाराजांची केली आहे. शिवाजी महाराजांचे पूर्वजन्म.
बघा, एक तर भाजपचे स्वतःचे हिरोज कुठचे नाही आहेत, दुसऱ्यांचे हिरो ढापलेले आहेत. सरदार वल्लभभाई पटेल कोणाचे होते?
काँग्रेसचे.
कितीतरी नेते आहेत. म्हणजे आधी महात्मा गांधींबद्दल पण म्हणजे ते त्यांनी स्वच्छ भारतला त्यांच्याच चष्म्याचं घेतलेलं. स्वतःचे हिरो नाही, दुसऱ्यांचे हिरो ढापायचे आणि मग अशी तुलना करून आपले जे महापुरुष आहेत त्यांचा अपमान करायचा. छत्रपती शिवरायांची तुलना कोणाबरोबरही केली तर ती छत्रपती शिवरायांचा अपमान आहे. ज्या देशामध्ये ज्यांनी डिमॉनिटायझेशन केलं, देशात आपण पाहतोय मणिपूर सारखी घटना घडलेली अजून तिथे जात नाहीयेत. मला वाटतं त्यांची तुलना महाराजांबरोबर करणं हा महाराजांचा अपमान आहे. मी त्या खासदाराला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, त्यांच्यासारखं आधीही कोणी नव्हतं आणि आत्ताही कोणी नाही. हिंमत असेल तर आम्ही जसं जय शिवराय बोलतो ना तसं तिथे म्हणून दाखवा, पण तुलना करू नका.
सर, कुठेतरी ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न.
राज्यातील
औरंगजेबची जी कबर आहे तुम्हाला खोदायची ना जाळायची, जे काही तोडफोड करायची निश्चितपणे करा. वरती पण सरकार तुमचं आहे, आता तिथे पण सरकार तुमचंच आहे, खालती पण सरकार तुमचं आहे. ASI तुमच्या हातात आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्री महोदयांना जाऊन भेटा आणि सांगा, आदेश द्या ती औरंगजेबची कबर तिथून काढा. पण हे सगळं न करता काहीतरी नौटंकी करायची, तरुण मुला मुलींना पेटवत ठेवायचं, तरुण मुला मुलींना आंदोलन करत ठेवायचं आणि सगळ्या भाजपच्या नेत्यांची मुलं मुली त्यांची यादी आपण काढली पाहिजे. हे परदेशी तर व्यवसाय करतात ना ते शिकतात ना ते स्थायिक झालेत, कारण ह्यांना देखील माहिती आहे की भाजपचं केंद्र सरकार असताना या देशात तरुणांना भवितव्य नाही.
नागपूरची दंगल पूर्वनियोजित होती, पूर्वनियोजित होती पूर्णपणे.